मीन राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील जुलै महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील. विशेषतः सहा जुलै या दिवशी शुक्र ग्रह कर्क राशीमध्ये येणार आहे. बारा जुलै या दिवशी मंगळ ग्रह वृषभ राशीमध्ये येणार आहे. सोळा जुलै या दिवशी सूर्यग्रह कर्क राशीमध्ये येणार आहे. एकोणावीस जुलै या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये येणार आहे. एकतीस जुलै या दिवशी शुक्र ग्रह सिंह राशीमध्ये येणार आहे. मग या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होईल या विषयाची आपण आज माहिती पाहत आहोत. महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत, मुलांचं शिक्षण झालंय, कुठलं करिअर करावं, नोकरी करावी की व्यवसाय करावा, व्यवसाय केला तर सक्सेस होईल का, का माझ्यावरती कर्ज जास्त झालंय, मग यातनं मी नेमका बाहेर कसा पडेल, विवाह निश्चित होत नाहीये, अनेक स्थळं येऊन गेले आहेत, नेमकं काय करावं मी, कुठल्या प्रकारचं अनुष्ठान करावं किंवा कुठल्या देवतेची सेवा करावी, यातनं मार्ग कसा काढावा. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्ट बरोबर आपल्या जन्मतारीख जन्मवेळेनुसार योग्य असं आपण मार्गदर्शन घेऊ शकतात आणि या अडचणीची जी तीव्रता आहे ती तुम्ही नक्कीच कमी कराल आणि योग्य मार्ग तुम्ही शोधू शकाल. प्रथम स्थान, ज्या स्थानाला लग्नस्थान असं म्हटलंय, या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा पराक्रमाला स्थित झालेला आहे आणि विशेष म्हणजे तो मंगळ या ग्रहाने युक्त आहे आणि लग्नी राहू आहे. त्यामुळे शंभर टक्के आर्मी क्षेत्रामध्ये पोलीस असेल, लष्करी असेल किंवा तुम्ही electronics engineer, I T engineer, computer engineer किंवा सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये जर प्रयत्न करत असाल तर त्यामध्ये तुम्ही यशस्वी होणार आहात. स्पर्धा परीक्षा देण्याचा जर तुमच्या मनात विचार असेल तर या मंगळ आणि गुरु ग्रहाच्या युतीमुळे तो परिपूर्ण तुमच्या पत्रिकेमध्ये तुम्हाला अनुभवायला आणि उपभोगायला मिळणार आहे. बारा जुलैनंतर हा योग पत्रिकेत तयार होतोय, याची तीव्रता ही अत्यंत चांगल्या प्रकारचे परिणाम देणारी आहे. आपल्या विचारामध्ये एक नवीन विचार जन्म घेतील. नवीन उद्योग धंदा, मग तो हॉटेलचा असू शकतो, एखादं किराणा दुकान असू शकतं, नित्याला लागणाऱ्या गोष्टी असू शकतात, शेती तुम्ही कोणाची करायला घेतलेली आहे, पशुपक्षी पालन तुम्ही करण्याचा विचार करताय, यशस्वी आहात आणि विजयी होणार आहात.
द्वितीय स्थान, या स्थानाला धनाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचाही स्वामी मंगळ ग्रह तृतीयात आलेला आहे. ही खऱ्या अर्थानं लक्ष्मी प्राप्तीच्या योगाची या महिन्यामधली सोळा जुलैच्या पुढे आणि संपूर्ण महिनाभर एक राजयोगासारखी आर्थिक स्थिती प्राप्त करून देणार आहे. महिन्याच्या शेवटपर्यंत कोणाकडे हात पसरावा लागणार नाहीये तुम्हाला. उलट तुम्ही कोणाला तरी मदत कराल, तुम्ही कोणाला तरी पैसे उसने द्याल, असा योग तुम्ही या महिन्यात अनुभवणार आहात. तृतीय स्थान, या स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह सहा जुलैपासून पंचमात विराजमान झालेला आहे. शिक्षणासाठी कुठे तुम्ही मनासारखं कॉलेज मिळावं असा प्रयत्न करताय, मिळणार आहे. याचबरोबर नोकरीसाठी दूर जावं की नाही, शिक्षणामध्ये काही विषय तुमचे बाकी राहिले होते जे सुटत नव्हते, ते या महिन्यामध्ये जर तुम्ही फॉर्म भरला तर ते तुम्ही यशस्वीरित्या परिपूर्ण अभ्यासक्रम आपला करू शकतात आणि जीवनात पुढील वाटचालीसाठी तुमच्यासाठी राजयोग तयार करून घेऊ शकतात. तृतीय स्थान हे पराक्रमानं आणि शौर्यानं माणसाचं कल्याण करणारं आहे. फक्त करण्याची इच्छा तुमची प्रबळ ठेवा, पाठीमागे वळून बघू नका, त्यात तुम्ही यशस्वी होऊन जाल. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा षष्ठ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे आणि हा अगदी एकोणावीस जुलैपासून तिथे असणार आहे. आपल्या आईच्या प्रकृतीला शारीरिक व्याधी पीडा जास्त जाणवेल. घरामध्ये कौटुंबिक वातावरणामध्ये थोडंसं दवाखान्याची झळ या महिन्यामध्ये पडेल. मग चांगल्या डॉक्टरांचंच ओपिनियन घ्या. छोटासा आजार, छोटीशी पीडा कधी मोठं रूप धारण करेल सांगता येत नाही. मग वाढल्यानंतर खर्च करण्यापेक्षा आधीच केलेला छोटा मोठा खर्च हा तुमच्यासाठी अतिशय उत्तम आणि पुढे मोठं संकट निर्माण करण्यापासून दूर करणारा योग आहे. वाहन वास्तू घेण्याचा विचार आहे, योग उत्तम आहे, घेऊ शकतात. कर्ज जे काही तुम्ही ज्या बँकेमध्ये तुम्ही ॲप्लिकेशन केलेलं आहे, खूप चक्कर मारले होते, वास्तू घेण्यासाठी मला कर्ज मिळत नव्हतं किंवा अजून काही अडचणी होत्या, तर त्या अडचणी दूर होतील, कागदपत्र क्लिअर होतील, मनासारख्या घटना गोष्टी या जुलै महिन्यामध्ये उत्तम अशा असतील. पंचमस्थान, इथे शुक्र आणि रवी या दोन ग्रहांची युती झालेली आहे. मित्रांनो, षष्टाचा, अष्टमाचा, द्वादशाचा मालक जर या दोन्हींपैकी एखादा असेल ना तर थोडेसे वाईट परिणाम सुद्धा या युतीचे अनुभवायला मिळतात. आता ही युती जी पत्रिकेत ती सोळा जुलैपासून पुढे आहे. तसं पाहायला गेलं तर मनासारख्या व्यक्तीवर प्रेम देणारा योग, प्रेम विवाह होणारा योग, मनासारख्या गोष्टी. याचबरोबर आता बऱ्याच लोकांनाही पंचमस्थान आहे, सट्टा, जुगार, लॉटरी, वाईट व्यसनाचा नाद असतो. मी सांगेल या विषयापासून तुम्ही जर दूर नाही राहिला तर तुम्ही शंभर टक्के फसाल, तुम्हाला त्याचा त्रास होईल. अजून एक महत्त्वाची गोष्ट, जे जातक फिरायला जाणार आहे, आपल्या आवाक्यापेक्षा जास्त पैसा खर्च करणार आहे, कर्ज काढून तुम्ही या गोष्टी काढणार आहात. जुने लोक म्हणायचे की ऋण काढून सण साजरा करू नये, तसं जर केलं तर मग बाकी आपण संकटात अडकत जातो आणि त्यातनं बाहेर पडत नाही.
षष्ठ स्थान, षष्ठ स्थानाच्या तुमच्या स्थानामध्ये इथे बुध ग्रह आलेला आहे. स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा पंचमामध्ये विराजमान आहे सोळा तारखेपासून. त्यामुळे नोकरीचे योग उत्तम आहे. शिक्षण पूर्ण करून स्वतःच्या पायावरती तुम्ही उभे राहणार आहात आणि विशेष म्हणजे मनासारखी नोकरी, परदेशात जाण्याचा योग, परदेशात शिक्षण पूर्ण करण्याचा योग, संततीच्या दृष्टीने हा कालखंड अतिशय उत्तम आहे. या महिन्यामध्ये तुम्ही चान्स घेऊ शकतात, गर्भधारणा होऊ शकते, यांसारखे आनंदी वातावरण घरामध्ये राहील. सप्तम स्थान, या स्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलंय. स्वामी बुध ग्रह हा षष्ठ स्थानाला आलेला आहे मित्रांनो. मग ज्या वेळेला सप्तमाचा मालक षष्ठ स्थानामध्ये येतो त्यावेळेला आपल्या ऑफिसमधील काम करत असलेल्या व्यक्तीबरोबर आपला विवाह होतो, आपल्या बरोबर असणाऱ्या व्यक्तीबरोबर प्रेमाचे संबंध निर्माण होतात. मातुल घराण्यातील लोकांना भागीदारीमध्ये व्यवसायाला घेऊ शकतात, मित्राला व्यवसायामध्ये घेऊ शकतात. हाताखालील नोकर चाकर तुमचं चांगलं काम करतील, त्यांना थोड्याशा पैसे वाढवून मिळण्याची अपेक्षा या महिन्यात आहे. ती जर तुम्ही पूर्ण केली तर हा महिना तुम्ही आनंदाने उपभोगू शकतात. विवाहाचे योग उत्तम आहेत. अष्टम स्थान याला आयुष्याचं स्थान म्हणतात. स्वामी शुक्र ग्रह हा पत्रिकेमध्ये पंचमात आलेला आहे अगदी सहा जुलैपासनं. मग ज्या वेळेला अष्टमेश पंचमात येतो ना त्यावेळेला राहिलेली सुप्त इच्छा, सुप्त आकांक्षा किंवा पूर्वार्जित काही धन किंवा आपल्या कुठल्या काही गोष्टी बाकी राहिलेला विषय, भूतकाळातला घडलेला विषय तो पूर्ण झाला नव्हता, पण मनामध्ये कशी इच्छा होती की ती पूर्ण व्हावं, ते या जुलै महिन्यामध्ये पूर्ण होईल. भाग्यस्थान ज्याला नवमस्थान म्हटलं गेलंय, स्वामी मंगळग्रह आहे तो पराक्रमामध्ये गेलाय. भाग्याला पराक्रमाची साथ मिळणं म्हणजे नक्कीच नोकरीच्या पदावरती आरूढ होणं. मग सरकारीच मिळेल का? नाही, प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुद्धा तुम्ही प्रयत्न करा, ती काही गोष्ट साधी नाही आहे. ज्यांचा एजबार झालेलं नाही त्या लोकांनी तर मनात शंकाच आणू नका, त्यांनी प्रयत्न करत राहा. आणि ज्यांचं वय आता होत आलेलं आहे, शेवटचा चान्स आहे त्यांना, त्यांनी मोठ्या ताकदीने लावा, विजयी तुम्ही नक्की होणार आहात. दशमस्थान इथे धनुराशी आहे, याला कर्माचं स्थान म्हटलंय. बघा, भाग्येश कर्मेश हे दोन्हीही ग्रह एकत्र पराक्रमामध्ये आहेत आणि गुरुचा प्रभाव मंगळ ग्रहावरती विशेष पडलेला आहे. गुरु आर्थिकतेचा कारण आहे असं म्हणतात. गुरुं कांचन सन्निभम, कांचन म्हणजे सोनं, आयुष्याची प्राप्ती करून देणारं, मनातील ध्येय परिपूर्ण करणारं असे योग मीन राशीच्या लोकांचे आहे. फक्त प्रयत्न तुमच्या हातात आहे.
एकादश स्थान, लाभ होणार आहे, खर्चही होणार आहे, परिवारासाठी होणार आहे, पण जिथे योग्य आहे अशा ठिकाणी करा. अति पैसा उडवू नका, नाहीतर मग महिन्याच्या शेवटी आपल्याला अडचण तयार होऊ शकते. या महिन्यात कोणाकडनं मदत होणार नाही, स्वतःचं ओझं स्वतःला उचलावं लागेल. द्वादश स्थानामध्ये स्वराशीचा शनी आहे, विपरीत नावाचा राजयोग येथे होतो. बऱ्याच वेळेला आध्यात्मिक तीर्थक्षेत्र, दवाखाना या गोष्टींसाठी तुम्ही मदत करणार आहात, आर्थिक पद्धतीचे फायदे तुम्ही करून देणार आहात आणि या सगळीकडे मदत केल्यामुळे तुमच्या कुटुंबावरती थोडासा त्याचा बोजा येऊ शकतो. मग जेवढं तुमची ताकद आहे तेवढीच मदत करा असं ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगतं. शुभ अंक बारा आहे, शुभ रंग आकाशी आहे. आपल्यासाठी शुभ दिवस अठरा तारीख, एकोणावीस तारीख, याचबरोबर वीस तारीख, बावीस तारीख, याबरोबर सव्वीस तारीख हे दिवस उत्तम आहेत. अशुभ दिवस आपल्यासाठी दोन तारीख आहे, तीन तारीख आहे, चौदा तारीख आणि पंधरा तारीख आहे. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.